हे बघा रानाचा रानमेवा, बघा सुटलं का पाणी? बघा, आ, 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 सुटला सुटला, बघा कसं वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो कसे आहात सगळे? आशा करूया सगळे ठीकच असाल. तर आज आपण जातोय जंगलामध्ये. आज जंगलामध्ये का जाण्याचं कारण हेच आहे की आज आपण कोणती भाजी किंवा काय आणखी गोष्टी काही गोष्टींसाठी जात नाही आहोत. तर आज आपण जातोय अशासाठी, ते तुम्हाला कॅप्शनवरून कळलं असेल की कशासाठी जातोय. तर आपण जात आहोत, आपण आज अशी गोष्ट आणण्यासाठी जातो ज्याचं नाव जरी ऐकलं, बघायची तर विषय सोडाच, नाव जरी ऐकलं खायची विषय सोडाच, लगेच तोंडाला पाणी सुटेल. आज ते आणण्यासाठी जातोय आपण. ते काय आहे ते कॅप्शनवरून कळलंच असेल तुम्हाला. चिंचा आणण्यासाठी आपण जातोय जंगलामध्ये. हे बघा सोबत इकडे दादा आहे आणि आपण संध्याकाळचे आता 4 वाजलेत आणि निघालो जाण्यासाठी, अर्ध्या रस्त्यामध्येच आहोत. हे बघा आज जवळजवळ 8-10 दिवस झाले काय गावी काय पाऊस होत नाही आहे. काल आला पाऊस, रात्रीचा थोडा थोडा चालू होता पाऊस, पण आता नाही आहे. तर बोललो जाऊया चिंचा आणण्यासाठी, कारण गणपतीच्या टायमामध्ये चिंचा होतात आणि बरोबर आता गणपतीला साधारण 15 एक दिवस बाकी असतील, 15-20 दिवस असतील, तर कोवळ्या कोवळ्या चिंचा असतील, तर त्या आणण्यासाठी आपण जातोय. चला बघूया आपण एकदा आहेत का चिंचा, कारण दरवर्षी आम्ही गणपतीमध्ये जातो आणण्यासाठी, यावर्षी थोडं लवकर जातोय. बघूया भेटतायत का. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि अजिबात स्किप करू नका व्हिडिओ. आणि जर या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनसमोरील बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या ज्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर चला जाऊया.
वरूनच यायला झाला होता.
तर गवत देखील वाढलंय, खूप मोठं जवळ गवत, अपेक्षापेक्षा जास्त गवत वाढलंय. हे बघा चिरडे पण फुलाला सुरुवात झाली आहे. हे बघा चिरड्याचं फूल, बघा किती मस्त असं फूल आहे चिरड्याचं. वेगवेगळ्या प्रकारचे चिरडे असतात, घराच्या आसपास घराच्या परिसरात लावतात ते वेगवेगळे कलरचे चिरडे तुम्हाला बघायला मिळतात. पण जे रानटी चिरडे असतात ते फक्त एकाच कलरमध्ये असतात. आपण रोडनी येणार होतो पण तिकडून न येता शॉर्टकटने आलोय, पण गवत आहे. हा इथून मधून रस्ता होता ना इकडून, तिथून ना इथूनच रस्ता आहे, इथूनच जायचा. काठी हे बघा छान झाले जाळी, गवत वाढलंय मस्त मजबूत एकदम. छान झाली रे, काय दिसत नाही आहे. आपण पोचलोय चिंचेजवळ. बघूया चिंचा काय दिसत नाही आहेत. आहे काय बारीक, एकदम बारीक बारीक आहेत, कवळ्या आहेत. हे बघा आहेत, म्हणजे हा टायमाला अशाच चिंचा असतात. आपल्याला पण अशाच हव्या होत्या, कारण मग जास्त मोठ्या असल्या ना कसं खूप आंबट लागतात, ह्या तेवढ्या आंबट नाही लागणार, आपल्याला अशाच चिंचा हव्या होत्या. हे बघा आता आपण चढतोय वरती, कारण दगडाने पण पाडले असतं, पण आपल्याला दगडाने पाडायला काय नाही. हे बघा खाली गवत आहे ना, तर आपण इथूनच असं वरती चढूनच काढूया, कारण छोट्या पण चिंचा आहेत, कवळ्या आहेत, तर तसं बरं पडेल म्हणून आपण वरती चढूनच चिंचा काढूया. दादा चढलाय, हा बघा इकडे. चला कुठं आता जाऊया, पहिला कुठं जातो?
कुठे आहेत? हे बघा, हे बघा, एकदम बारीक आहेत पण ह्याच खायला चांगल्या. एकदम मोठ्या झाल्यानंतर खूप आंबट लागतात. सावकाश. बघू दे, दाखव.
काय चिंचा? चिंच हे बघ.
हे बघा, बघा, मस्त आहेत.
कवळी कवळी. हे बघ.
वा वा, मला दे, मला दे.
एक नंबर.
बघा. चला, ह्या वर्षाची पहिली एक चिंच आहे, आपण पण खाऊया. मस्त आंबट आंबट. रानाचा रानमेवा. काजू, कैऱ्या, चिंचा, करवंद हे सगळं आपल्या कोकणात मिळतं खायला. बाकी जर तुम्ही शहरी भागात असाल तर फक्त हे बघायला मिळेल, आणि जर खायचं असेल तर विकत घेऊन खावं लागेल. हाच फरक आहे आपला कोकणातला आणि शहरातला. तर चला आपण काढूया आणखी. हे बघा, वा वा, हे बघा
हे बघ.
बघा बघा, बघून घ्या, बघून घ्या. हे बघा, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
खास मुंबईवाल्यांसाठी हा.
मुंबईवाल्यांनी खास बघून घ्या.
बघून घ्या.
वरती गेलास एकदम?
हा,
आहेत वरती?
बघतोय त्यातनं.
बघा वरती गेलाय तो. तर थोडासा घेऊन जाऊन काय करणार, चिंचा आहेत त्या, भरपूर न्याव्या लागतात. कारण घरी गेल्यानंतर बरेचसे गिराईक होणार आहेत त्याच्यासाठी. सगळे ज्यांना ज्यांना माहिती पडेल ना ते सगळे मागणार आहेत, त्याच्यामुळे भरपूर घेऊन जावं लागतील. इथे कुठेतरी बघितली रे मी आता. हे बघा इथे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे एक बघा. हा इथे मस्त आहे. ह्या टाकून तिकडे गेलास वरती. तो काय रे, तो आपला गाव दिसतोय ना, तो घर बघ, आपला घर पण दिसतोय. ते बघा, ते बघा, ते समोर टाकी दिसते ना पाण्याची, त्याच्या जस्ट बाजूला एकदम समोरच आहे आपलं घर. बाकी पूर्ण गाव पण दिसतंय इकडून, म्हणजे आपण काही जास्त लांब नाही आहोत. आपल्या घरापासून साधारण 10 मिनिटाचाच अंतर आहे. बघा तिकडे समुद्र पण दिसतोय. किती मस्त असं वातावरण.
मित्रांनो, आपण आलो ना, मी मागाशी पण म्हणालो की जरा लवकरच आलोय, पण चिंचा आहे, चिंचेवरती चिंचा नाही आहे तसं ना विषय नाही आहे. चिंचा आहे, छोट्या आहेत आणि एकदम टोकावरती आहेत. वरती चढायचं झालं ना तर तेवढासा टोकापर्यंत जाण्यापुरते अशा फांदी मोठ्या नाही आहेत, त्याच्यामुळे फांद वगैरे तुटायचा चान्सेस आहे. म्हणून आपण ज्या का आहेत जवळपास त्या काढतो आणि घरी जायला निघतोय, म्हणजे खाण्यापुरत्या आहेत. तुमच्या तोंडाला पाणी सुटेल एवढ्याच आपण दाखवल्यात आणि दाखवू पुढे पण काढलेल्या. बघा बघा, बारीक बारीक आहेत, तिथे पण आहेत. बघा तिथे पण एक आहे.
चला.
चला चला करत तिथं उतरत नाही काय नाही.
उतर उतर. तर खायला भेटल्या मस्त पैकी.
आंबट नाहीत, मस्त आहेत एकदम खायला. त्या त्या काढ, त्या त्या दोन काढ, त्या ब, अरे वरती ब, त्या ब, त्या फांदीला बघ कितीतरी आहेत. मला दिसत आहे त्या काय,
तुला दिसून उपयोग काय, काढलंच नाही ना.
तू काढतोय काय? त्या ब तिथे दोन आहेत रे, मोठे आहेत. थांब, मी जातो तिकडे. कुठून आता जाव? आता फिरूनच जायला लागेल रे. त्या बघ, मस्त आहे, मोठी. हे बघ, हे बघ, मोठी आहे, मस्त आहे. आणखी पण एक कुठेतरी बघितली इथे. वा, इथे कुठेतरी उतरूया. बस झाले आपल्याला. उतरताना भारी आहे रे, गडगडतंय जोरात. काय करतोय? काय करतोय काय?
पाना घेतोय.
कशाला खायला? मस्त वाटतं का?
तो बघा समुद्र बघा, समुद्र बघा किती मस्त वाटतंय. ह्या या वडाच्या पारंब्या आहेत ना, हे बघा, हे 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 आम्ही ज्यावेळेला लहान होतो ना त्यावेळेला हे हे दिसतं ना, हे खायचो. औषधी पण असतं हे आणि चांगलं लागतं, गोड लागतं. तर मित्रांनो, आपण तिथून निघालो आणि आता घरी जाण्यासाठी आलो. हे बघा रोडवरतीच आहोत आणि हा बघा माझ्या मागे आपला गाव दिसत असेल तुम्हाला. हा बघा गाव पण आहे, म्हणजे जवळच आलो. आणि इथे आता आपण चिंचा तुम्हाला दाखवतो किती काढल्यात ते. बघा दादा काढतोय खिशामधून. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती आहेत. हे बघा दोन खिशामध्ये भरला नव्हत्या. हे बघा, पैसे नको दाखवू. हे बघा, काढ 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 काढ, सगळ्या काढ पटापट. आपल्याला खाण्यापुरत्या झाल्यात मस्त, भरपूर आहेत, एवढ्या भरपूर झाल्या आपल्याला. बघा खातोय आपण इथं, थोड्याफार खाऊ आणि जाऊ इथून निघू. मीठ मसाला आणायला पाहिजे होता, असं झालं. अरे बोललो भेटतायत का नाही म्हणून आलो होतो, पण भेटल्या खाण्यापुरत्या. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय. जर तोंडाला पाणी आलं असेल ना तर तो पुसून घ्या आणि गणपतीत या, गणपतीत लाल गळेपर्यंत खा. तर चला भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.